नमस्कार, रणझुंजार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. जाफ्राबाद येथे आज संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ कडकडीत बंद ठेवून निषेध व्यक्त करण्यात आला. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या सर्व मारेकऱ्यांना तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी या प्रमुख मागणीसाठी सकल मराठा समाज जाफ्राबाद तालुका व सर्व धर्मियांच्या वतीने जाफ्राबाद येथे तारीख 5 रोजी कडकडीत बंद पुकारण्यात आला होता. सकाळी 7 वाजेपासून येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे समाज बांधव मोठ्या संख्येने जमून धनंजय मुंडे, वाल्मिक कराड व सरकारविरोधात निषेधार्थ घोषणा देत होते. सकाळी 8 वाजेपासून शहरातील मुख्य रस्त्याने सर्व समाज बांधवांनी मिरवणूक काढत विविध घोषणा देत शहरातील सर्व बाजारपेठ कडकडीत बंद ठेवली. शहरातील सर्व दुकानदारांनी आपापली प्रतिष्ठाने बंद ठेवत उत्स्फूर्तपणे या बंदला प्रतिसाद देत बंदमध्ये सहभागी झाले. येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते यांना पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे व नायब तहसीलदार मंगेश साबळे यांच्यामार्फत प्रमुख मागण्यांचे लेखी निवेदन देण्यात आले. या निवेदनातून स्वर्गीय संतोष देशमुख यांना ज्या अमानवीय पद्धतीने मारहाण करून त्यांचा छळ करण्यात आला, त्याचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियाच्या माध्यमावर प्रसिद्ध होताच सर्वत्र अतिशय तीव्र संतापाची लाट निर्माण झाली आहे. सदरील हत्या करत असताना आरोपींचा तो व्हिडिओ कॉल कुणाला चालू होता याची तात्काळ सखोल चौकशी करून त्यांनाही यामध्ये आरोपी करण्यात यावं. या प्रकरणातील राक्षसी वृत्तीच्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी म्हणून हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यात यावे. त्याचबरोबर धनंजय मुंडे यांना या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड व इतर आरोपींना राजाश्रय दिल्याचे सह आरोपी करण्यात यावे. मुख्य आरोपीची सर्व संपत्ती जप्त करण्यात यावी. फरार आरोपी कृष्ण आंधळे याचा तात्काळ शोध घ्यावा. सर्व समाजाच्या तीव्र संतप्त भावना लक्षात घेऊन स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्यासाठी आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी या मागण्या करण्यात आल्या आहेत. या बंदमध्ये सकल मराठा समाज व सर्व धर्मीय समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. मोठ्या संख्येने उपस्थित होते. कशासाठी आपण आज हा बंद ठेवलेला आहे?
बीड जिल्ह्यातील मस्साजोग येथील कैलासवासी संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीनं अमानवीय हत्या करण्यात आली आणि परवा दिवशी जेव्हा समाज माध्यमावर त्या हत्येचे फोटो व्हायरल झाले, त्यानंतर या महाराष्ट्रातील सर्व समाजमन त्या ठिकाणी ढवळून निघालेलं आहे. खरं म्हणजे असा एकही घर नाही आणि अशा घरातील एकही व्यक्ती नाही की ते फोटो पाहिल्याच्या नंतर त्या ठिकाणी नाही आहे. संतोष देशमुखचा गुन्हा काय होता? खरं म्हणजे संतोष देशमुखला मारलं कशासाठी, हे सर्व या ठिकाणी माहिती असताना सुद्धा संतोष देशमुखवर ज्या पद्धतीने अन्याय झाला, ज्या पद्धतीने अत्याचार झाला, अमानवीय, जगाच्या इतिहासामध्ये छत्रपती संभाजी महाराजांच्या नंतर हाल हाल करून जर कोणाला मारला असेल तर या कलियुगामध्ये स्वर्गीय संतोष देशमुखला हाल हाल करून हत्या करण्यात आली.
ज्यावेळेस संतोष देशमुख म्हणत होते की माझ्या मुलाबाळासाठी माझा हातपाय तोडा, परंतु मला जिवंत राहू द्या, तेव्हा सुद्धा आरोपीने ऐकलं नाही. आणि आरोपी संतोष देशमुखला मारत असताना सेल्फी काढत होते, खिदळून हसत होते. आणि ज्यावेळेस संतोष देशमुखनं शेवटच्या क्षणी पाणी मागितलं तर त्यावेळेस त्या हरामखोरांनी स्वर्गीय संतोष देशमुखच्या तोंडामध्ये लघवी केली. इतकं महाभयंकर कृत्य त्या ठिकाणी केलं. ज्या लोखंडी पाईपनं मारलं होतं त्या लोखंडी पाईपचे तुकडे तुकडे त्या ठिकाणी झाले. आणि हे कोणाच्या सांगण्याहून झालं? वाल्मिक कराडच्या सांगण्याहून झालं. हे कोणाच्या सांगण्याहून झालं? धनंजय मुंडेच्या सांगण्याहून झालं. गेल्या 84 दिवसापासून त्या ठिकाणी महाराष्ट्र धनंजय मुंडेचा राजीनामा मागत होता, परंतु 84 दिवस या बेशरम सरकारने त्याला पाठीशी घालण्याचं काम केलं. आणि परवा दिवशी ज्यावेळेस हे हृदयद्रावक वाल्मिक कराडच्या आदेशानं त्या ठिकाणी या सर्व आरोपींनी स्वर्गीय संतोष देशमुखच्या देहाची त्या ठिकाणी चालना केली.
एक मिनिट थांबा दादा.
अक्षरशः PM करणारे डॉक्टर सुद्धा त्या ठिकाणी स्तब्ध झाले होते. PM करणारे डॉक्टर सुद्धा त्या ठिकाणी रडत होते. इतकं हाल हाल आणि जर्जर जर्जर करून सुद्धा त्या ठिकाणी संतोष देशमुखची म्हणजे हत्या केल्याच्या नंतर हे शांत बसल्याने त्यांनी त्यांच्या मृतदेहाची विटंबना सुद्धा केली. आणि संतोष देशमुखच्या मृतदेहावर त्यांनी लघवी केली नाही, त्यांनी लघवी केली महाराष्ट्र सरकारच्या तोंडावर, त्यांनी लघवी केली महाराष्ट्र सरकारच्या प्रशासनावर, त्यांनी लघवी केली महाराष्ट्राच्या न्यायव्यवस्थेवर आणि त्यांनी लघवी केली जे संवेदनाहीन मन आहे त्यांच्या तोंडामध्ये लघवी करायचं काम त्या आरोपीने केलेलं आहे. आणि बीडला काल बंद झाला. स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे. स्वर्गीय संतोष देशमुख यांचे जे जे मारेकरी आहे त्याला फासावर लटकवलं पाहिजे, ही या ठिकाणी समस्त जाफराबाद तालुकावासियाची मागणी आहे. आणि त्या मागणीच्या समर्थनार्थ आज जाफराबाद बंदचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. सर्व जाती धर्माचे लोक या जाफराबाद शहरामध्ये राहतात, त्यांनी हिरिरीनं उत्स्फूर्तपणे या बंदमध्ये सहभागी झालेले आहेत. आणि माझी आपल्या माध्यमातून विनंती राहणार आहे सरकारला की हे समाजमान फार विरोधात गेलेलं आहे. लोकांच्या मनामध्ये आग धुमसू लागली. श्रीलंकेसारखं आणि बांगलादेश सारखं वातावरण व्हायला आपल्या राज्यामध्ये वेळ लागणार नाही, म्हणून वेळीच फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये महिना ते दीड महिन्यामध्ये याचा निकाल लागून सर्व आरोपीला फाशी या ठिकाणी झाली पाहिजे, अशी माझी समस्त जाफराबाद तालुक्यावासीच्या वतीनं मागणी आहे. या धन्या मुंडेचं करायचं काय? स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय, त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी, त्यांच्या मारेकऱ्यांना फाशी. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. है नीम का पत्ता कड़वा है.